नमस्कार मित्रांनो, आज आपण navratri या भारतीय संस्कृतीतील अतिशय पवित्र आणि उत्साहवर्धक सणाविषयी माहिती घेणार आहोत. navratri म्हणजे नऊ रात्री. या काळात माता दुर्गेच्या विविध रूपांची उपासना केली जाते. navratri वर्षभरात चार वेळा येते, पण मुख्यत्वे चैत्र navratri आणि शारदीय navratri यांना विशेष महत्त्व आहे. शारदीय navratri म्हणजेच आश्विन महिन्यातील navratri, जी सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. या नऊ दिवसांत देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. एक शैलपुत्री, दोन ब्रह्मचारिणी, तीन चंद्रघंटा, चार कुष्मांडा, पाच स्कंदमाता, सहा कात्यायनी, सात कालरात्री, आठ महागौरी, नऊ सिद्धिदात्री. प्रत्येक देवीचे स्वरूप वेगळे असून तिचे एक विशिष्ट आध्यात्मिक आणि दैवी महत्त्व आहे. या नवरात्रीत लोक व्रत ठेवतात, उपवास करतात आणि रोज सकाळ संध्याकाळ देवीची पूजाअर्चा करतात. भारतातल्या वेगवेगळ्या भागात या सणाचे वेगवेगळे रंग पाहायला मिळतात. गुजरातमध्ये गरबा आणि दांडियाचा जल्लोष असतो. पश्चिम बंगालमध्ये दुर्गा पूजेला प्रचंड मोठं महत्त्व आहे, जिथे भव्य पंडाल्स, मूर्ती आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. महाराष्ट्रात घरोघरी देवी बसवून तिची आरती केली जाते. दक्षिण भारतात गोलूची परंपरा आहे, जिथे घरामध्ये देवदेवतांच्या मूर्ती मांडल्या जातात. navratri हा फक्त धार्मिक सण नाही, तर तो सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. लोक एकत्र येतात, नृत्य, संगीत, भजने, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामूहिक भोजन यातून आनंद घेतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच दहाव्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला, म्हणून हा दिवस सत्याचा असत्यावर विजय दर्शवतो. तसेच या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. नवरात्रीमधील प्रत्येक दिवस भक्ती, श्रद्धा आणि साधनेचा असतो. या काळात ध्यान, जप, होमहवन, देवीची स्तोत्रे आणि भजने यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये उपासना केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते, आत्मबल वाढते आणि जीवनात सकारात्मकता येते. शास्त्रांनुसार navratri ही साधना करण्याची आणि आत्मशुद्धी साध्य करण्याची सर्वोत्तम वेळ मानली जाते. शरीर, मन आणि आत्म्याला पवित्र करण्यासाठी हा सण अत्यंत उपयुक्त आहे.
मित्रांनो, navratri आपल्याला शिकवते की प्रत्येकाच्या जीवनात अडचणी, संकटे आणि नकारात्मकता असते, पण श्रद्धा, परिश्रम आणि सकारात्मकतेने आपण त्या संकटांवर मात करून विजय मिळवू शकतो. चला तर मग, या नवरात्रीत आपण सर्वांनी देवीची आराधना करूया, एकमेकांना मदत करूया आणि आपल्या समाजात आनंद, उत्साह आणि सद्भावना वाढवूया. जय माता दी.